श्री Swami_samarth सगळ्यांना. गतहारी अमावस्या, आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या. आता शनिवारी म्हणजे तीन ऑगस्टला अमावस्या सुरू होणार आहे. शनिवारी अमावस्या तीन वाजून पन्नास मिनिटांनी म्हणजे दुपारी सुरू होणार आहे आणि ती अमावस्या रविवारी म्हणजे चार ऑगस्टला संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. हा आहे अमावस्येचा काळ. आता त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करायच्या आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे दीप अमावस्या, म्हणजे दिव्यांची पूजा आपल्याला करायची आहे. याबद्दल आपल्याला ती दिव्यांची मांडणी कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे, कुठला मंत्र म्हणायचा आहे, कुठली प्रार्थना करायची आहे आणि आपण ती का करतो याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. आता तीन ऑगस्टला अमावस्या सुरू होणार आहे. आपल्याला दीपपूजन करायचं आहे. दीपपूजन आपल्याला रविवारी करायचं आहे, पण अगदी तुम्हाला जर शक्य नसेल किंवा रविवारी तुम्हाला जमणार नसेल कुठल्या कारणाने किंवा तुम्ही बाहेर जाणार असाल तर तुम्ही ते शनिवारीही करू शकता, कारण शनिवारी सायंकाळच्या वेळी अमावस्या लागलेली असणार आहे. तर तुम्ही शक्यतो आपण दीपपूजन सायंकाळच्याच वेळी करणार, दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी जे लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी आपल्याला दीपपूजन करायचं आहे. आता आपण हे दीपपूजन का करतो, कारण आषाढ संपला आषाढ संपताना म्हणजे आषाढ संप संपायची जी अमावस्या असते ती असते दीप अमावस्या. त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सुरू होतो श्रावण. आषाढामध्ये काळोखाचे दिवस असतात, म्हणजे ढगाळ वातावरण असतं आणि त्यानंतर सुरू होणार असतो श्रावण मास. म्हणून आपण दिवे लावून ती अमावस्या साजरी करतो आणि त्या अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे नेण्याचं काम दिवे करत असतात, म्हणून आपण त्यांची पूजा करतो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून जो श्रावण महिना सुरू होणार आहे तो आपल्या धार्मिक दृष्ट्या आपल्या संस्कृतीमध्ये खूप महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो, कारण आपण श्रावण महिन्यामध्ये खूप धार्मिक सणवार व्रतवैकल्य करत असतो आणि खूप जास्त सेवा करत असतो. म्हणून आपण ती अमावस्या साजरी करतो की आपल्या जीवनाला देखील आपण अंधाराकडून उजेडाकडे नेण्याचं काम या दिव्यांनी करावं अशी भगवंताकडे आपण प्रार्थना करत असतो. म्हणून आपण घरात आपल्या जे काही दिवे असतील, चांदीचे किंवा तांब्याचे किंवा मातीचे पणत्या वगैरे तुमच्याकडे जे काही दिवे असतील, सगळे दिवे, दगडी दिवेही काहींकडे असतात जुने, तर त्या सगळ्या दिव्यांचं तुम्हाला म्हणजे धुवून पुसून स्वच्छ करून त्याची आपण पूजा करून आपणही भगवंताकडे अशी प्रार्थना करणार आहोत की आमच्या ही आयुष्याला अंधारातून प्रकाशाकडे न्या आणि आमच्याकडून सेवा करून घ्या, आमच्याकडून चांगले सत्कर्म करून घ्या आणि आयुष्य आमचं असं उज्ज्वल होऊ द्या, अशी प्रार्थना आपण भगवंताकडे करणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला ही दीप अमावस्या साजरी करायची आहे, कारण श्रावण ती सुरुवात आहे श्रावण महिन्यांच्या सेवांची किंवा श्रावण महिन्याच्या आनंदाची, म्हणजे आपण जे काही धार्मिक सणवार व्रतवैकल्य साजरे करणार आहोत त्याची सुरुवात म्हणून आपण दीप अमावस्या साजरी करतो. तर आता ती मांडणी कशी करायची आहे आणि पूजा कशी करायची आहे हे मी तुम्हाला दाखवते. आता अशा प्रकारे तुम्हाला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक स्वच्छ कोरा कपडा किंवा स्वच्छ जो देवाला तुम्ही वापरता तो कपडा त्याच्यावरती अंथरायचा आहे, किंवा तुमच्याकडे नसेल तर नवीन कापड किंवा एखादा पीस वापरलात तुम्ही तरीही चालेल. आणि जे काही दिवे तुम्हाला जितके मांडायचे आहेत त्याच्याखाली तुम्ही थोडेसे अक्षता म्हणजे तांदूळ तुम्हाला वाहायचे आहे, वाहून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे दिव्यांच्या खाली. आणि त्यानंतर तुमच्याकडे जेवढे दिवे असतील तेवढे तुम्ही स्वच्छ पुसून घासून जे काय आहे ते घेऊन तुम्हाला ते सगळे दिवे त्या जिथे जिथे तांदूळ तुम्ही ठेवलेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला ते दिवे मांडायचे आहेत. तुमच्या घरामध्ये काही दगडी दिवे असतील किंवा जुने कुठले दिवे असतील, घरात जे काही दिवे असतील जुने नवे सगळे तुम्हाला ते पूजेसाठी घ्यायचे आहेत. आणि आपल्याला एक दिवा हा तुपाचा लावायचा आहे जो मी तुपाच्या फुलवाती टाकून घेतलेला आहे. तर आता आपण पूजा करणार आहोत, म्हणजे आधी गंध अक्षता, हळदी कुंकू गंध अक्षता वाहून आपण दिव्यांची पूजा करून घेणार आहोत. आता दिव्यामध्ये लावायला जे तेल वापरतात ते शक्यतो तिळाचं असावं, पण जर अगदी तिळाचं तेल अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठलंही तेल वापरलं, म्हणजे घरातलं जे आपण खायला वापरतो ते तेलही वापरलं तरीही चालेल. कारण दिव्याची पूजा आपण करतोय आणि दिव्याला जे आपण तेल वापरतो ते शक्यतो तिळाचं वापरावं देवासाठी असं म्हणतात. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरा, शक्य नसेल तर तुम्ही घरातलं जे काही तेल तुम्ही रोज देवाला वापरता तेही तुम्ही वापरू शकता. आता हळदी कुंकू, अक्षता आणि फुलं आपण वाहून घ्यायची आहेत. म्हणजे अशी पंचोपचार पूजा तुम्हाला दिव्यांची करायची आहे. आणि सगळे दिवे तुम्हाला लावून घ्यायचे आहेत. आता ही पूजा आपण शक्यतो सायंकाळच्या वेळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळी करतो. आपल्याला पूजा श रविवारीच करायची आहे, पण अगदी ज्याला शक्य नसेल त्यांनी शनिवारी पूजा केली तरीही चालेल, कारण शनिवारीही आपण जेव्हा सायंकाळची वेळ आहे, लक्ष्मी येण्याची वेळ, त्यावेळेस अमावस्या सुरू झालेली असणार आहे. आणि एक दिवा तुपाचा लावायचा आहे. तुम्ही सगळे लावले तरीही चालेल, जर तुमच्याकडे तेवढं तूप अवेलेबल असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही सगळे दिवेही तुपाचे लावू शकता. पण अगदी सगळे नसतील तर एक तरी दिवा तुम्ही तुपाचा लावा, कारण आपल्याला काही लक्ष्मी प्राप्तीच्याही सेवा करायच्या आहेत. कारण सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी आपण ही सेवा करणार आहोत द दीपपूजनाची, त्यावेळेस आपल्याला काही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या आहेत किंवा काही मंत्र म्हणायचे आहेत जे लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचे असतात.
आता हा एक दिवा मी तुपाचा लावलेला आहे. तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर तुम्ही प्रार्थना करायची आहे. आपण प्रार्थना म्हणतो, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार, अशी प्रार्थना करायची आहे आणि हे दीपपूजन अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. मांडणी आणि पूजा कशी केली आहे ते बघून घ्या. त्यानंतर आता नैवेद्य तुम्ही दूध साखरेचा ठेवू शकता, नसेल तर खडी साखरेचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. आणि पाटासमोर छानशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि रांगोळीवरती कधीही थोडंसं हळदी कुंकू वाहायचं असतं. आता दीपपूजन, मांडणी आणि पूजा आपण कशी करायची आहे आणि प्रार्थना कुठली म्हणायची आहे ते आपण बघितलं आहे. त्यानंतर आपण एक तुपाचा दिवाही लावला आहे आणि आपल्याला काही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या आहेत. तर लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करताना तुम्ही दीपपूजन झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, एक वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा. त्यानंतर तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा तर कमीत कमी तुम्हाला म्हणायचंच आहे, पण जर तुम्ही सोळा वेळा म्हणालात तर अतिशय उत्तम, कारण अमावस्या ही लक्ष्मीप्राप्तीच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाची असते. कारण आपण बघा, लक्ष्मीपूजन जेव्हा वर्षातून एकदा करतो त्या दिवशी अमावस्येलाच आपण ते लक्ष्मीपूजन करतो आणि त्या दिवशी आपण खूप सगळे दिवे लावत असतो. म्हणून ज्यावेळेस आपण आज दिव्यांचा सण साजरा करतोय आणि त्या दिवशी आपण एक तुपाचा दिवा लावून लक्ष्मीप्राप्तीची सेवा नक्की करा, कारण आपण ती ते पूजन सायंकाळच्या वेळी करतोय तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळं लक्ष्मी अतिशय प्रसन्न हो होईल तुमच्यावर आणि तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल. त्यामुळे लक्ष्मीप्राप्तीच्या ज्या सेवा तुम्हाला करता येतील, जसं श्रीसूक्त म्हणा, एक वेळा पठण करा, सोळा वेळा पठण करा, जसं तुम्हाला वेळ असेल किंवा जशी तुमची इच्छा. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणा, एक वेळा म्हणा किंवा अकरा एकवीस वेळाही तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, विष्णू गायत्री मंत्र म्हणा, कारण जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होतेच होते. तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला महाराजांचीही सेवा करायची आहे. ज्या कुठलीही सेवा करताना तुम्हाला महाराजांची सेवा करायला विसरायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण महाराजांची सेवा करतो त्यावेळेस आपण इतर केलेल्या सेवांचं फळ आपल्याला महाराज लवकर मिळवून देत असतात. त्यामुळे लक्ष्मीप्राप्तीच्या सेवाही तुम्ही नक्की करून बघा. पूजा आणि मांडणी बघून तुम्ही अशाच प्रकारे दीपपूजन करा, कारण तुमच्या आयुष्यातला अंधार दूर होऊन तुमचं जीवन प्रकाशाकडे नेण्याचं काम भगवंत करत असतात, गुरु करत असतात. त्यामुळे आपण हा सण साजरा करतो, म्हणजे दीपपूजन, दीप अमावस्या ही आपण, आणि वर्षातून ती एकदाच असते, त्यामुळे तुम्ही ती चुकवू नका, ते नक्की करा, लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.